ट्रिनिटी अकॅडमी ऑफ इंजिनिअरिंग या संस्थेकडून 7 दिवसीय NSS camp घेऊन आलेलो आहे. तर याच्यामध्ये ग्राम स्वच्छता अभियान, प्रधानमंत्री जनधन योजना, त्यानंतर मतदार जनजागृती योजना, नागरी हक्क समान कायदा या विषयांवर, तसेच लिंग संस्था, तर याच्यावर चर्चासत्र, त्यानंतर मुलांचं पथनाट्य, वेगवेगळे उपक्रम. जसं की आज आम्ही आता इथे नारायणपूर या मंदिरात आलेलो आहोत, तर आमच्या या सगळ्या विद्यार्थ्यांतर्फे मंदिराची साफसफाई करण्यात आलेली आहे, स्वच्छता करण्यात आलेली आहे, जेणेकरून लहान गटातल्या किंवा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना, मुलांना किंवा नागरिकांनाही स्वच्छतेचं महत्व, त्यानंतर आपल्या देशामध्ये कुठले कुठले चांगले जे सुविधा उपलब्ध आहेत याची माहिती करून देण्यासाठी हा 7 दिवसीय कॅम्प विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी तसेच आमच्या KJ कॉलेजने इनिशिएटिव्ह घेऊन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत हा सुरू केलेला आहे. साधारण 30 तारखेपर्यंत हा कॅम्प असणार आहे. कोडीत गाव इथे आमचं शिबिर आहे.
राज्यभरात आहात का तालुक्यापुरतं का आपल्या पुणे हवेली पुरतंच आहात?
आता सध्या तरी पुणे हवेली पुरताच आम्ही हे केलेला आहे हा.
हवेली.
हा, हवेली पुरता.
गाव दत्तक म्हणून घेतलेलं आहे. तर आम्ही मागच्या वर्षी पण आलो होतो, वेगवेगळ्या कार्यक्रम आम्ही ऑर्गनाईज केले आणि आता आम्ही पर्यटन स्थळ जे आहेत, शिवाजी महाराजांचे किल्ले वगैरे आहेत, त्याचं महत्व आणि त्याचं संवर्धन कसं केलं पाहिजे त्याबद्दल पण सांगणार आहे. आज आमची त्याच्या रिलेटेड ऍक्टिव्हिटी पण आहे आणि मुलांना याबद्दल आम्ही रोज सांगतच असतो, पण मुलांतर्फे गावाल्यांनाही याची माहिती व्हावी यासाठी आम्ही आज संध्याकाळी 7च्या नंतर कार्यक्रम ठेवलेले आहेत, नियोजन केलेलं आहे त्याचं पोस्टर तर्फे.
त्याच्यामध्ये तुम्ही काय काय कठीण तुम्ही राबवणार आहेत आता याच्यामध्ये? तुम्ही कुठे म्हणजे असं कुठे आता तुम्ही राबवणार आहे ते महिलांविषयी, स्त्रियांबद्दल काय असं काय आहे का?
आता कालच आम्ही स्त्री पुरुष समानता याच्यावर आम्ही एक नाटक प्रसारित केलं मुलांनी आणि खूप चांगल्या प्रकारे नागरिकांनी त्याच्यात भाग घेतला आणि त्यांना त्यांचं महत्व पटवून द्यायला आमचे मुलं सक्सेस राहिले त्याच्यामध्ये. आणि आज आम्ही पर्यटन स्थळ जे किल्ले वगैरे आहेत त्यांचं संवर्धन कसं करायचं, प्रधानमंत्री जनधन योजना, त्याच्या अंतर्गत कोणत्या कोणत्या योजना आहेत आणि त्याचा उपयोग गावकऱ्यांना, विद्यार्थ्यांना, सगळ्यांना याचा कसा फायदा होईल त्याबद्दल आज आमचा प्लॅन आहे.
स्वच्छतेबद्दल तुमचं महत्व काय, म्हणजे स्वच्छता काय झाली ह्याच्याबद्दल काय सांगता?
आज आम्ही असा इनिशिएटिव्ह घेतला आज की बाबा इथे आलो, आम्ही व्हिजिट केलो, प्रत्येक जण येतात, मंदिरात दर्शन घेतात, जातात, पण आजूबाजूचा परिसर आपण दिसतो पण प्रत्येक जण इनिशिएटिव्ह नाही घेत. मग आज आम्ही असं ठरवलं की आपण स्वतः इनिशिएटिव्ह घेऊया, जे की बाकीच्यांना पण जागरूकता होईल त्याची आणि तेही एक इनिशिएटिव्ह घेतील की आज आपल्याला दिसतंय, आज आपण करूया. हे काम एकाचं किंवा पर्टिक्युलर कोणाचं नाहीये, हे सगळ्यांचं आहे आणि सगळ्यांनी मिळून केलं तर आपला आजूबाजूचा परिसर स्वच्छ झाला तर देश पण स्वच्छ होऊन जाईल.
तरुण विद्यार्थी कोण काय सांगता नेमकं तुम्हाला? तरुण विद्यार्थी.
हा, आमचे विद्यार्थी आहेत, सेकंड इयर ITची मुलगी आहे दिव्या ढवळे, ती तिचं मत मांडेल.
नमस्कार, मी दिव्या ढवळे आणि Trinity Academy of Engineering Yewalewadi NSS camp through इथं आलोय. आमच्यासाठी हा खूप एक वेगळा अनुभव होता की गावातील संस्कृती सुद्धा आम्हाला पाहायला भेटली. आम्ही वेगळे वेगळे उपक्रम केले, ज्याने आम्हाला कळालं की कसं गावाकडचं वातावरण कसं असतं. ज्या गोष्टी फक्त पुस्तकात पाहत होतो त्या अनुभवायला भेटल्या, जनजागृती करायला भेटली, स्वच्छतेचे महत्व कळले आणि एक आपल्या रेग्युलर जी लाईफ असते त्यातून एक वेगळा अनुभव भेटला. आधी आम्हाला हे सगळं वाटायचं की काय आहे काम असं तसं, पण इथं आलं एक वेगळाच आपल्याला अनुभव भेटतो. इथं नवीन नाती सुद्धा तयार होतात, गावाकडच्या लोकांचं प्रेम दिसतं, आम्हाला सुद्धा त्यांच्यासाठी काहीतरी करू वाटतं. त्या अजून आम्ही खूप साऱ्या अशा मुद्द्यांवरती चर्चा केली, जसं की लिंगभेद असेल, त्याच्यानंतर असे वेगळे वेगळे जे समाजात ज्या विषयांवरती खरंच आवाज उठवला पाहिजे त्याबद्दल आम्ही जनजागृती केली आणि हे सर्व करून आम्हाला खूप मनालाही छान वाटलं आणि आम्हाला खूप मस्त वाटलं की आम्हाला लोकांना काहीतरी संदेश पोहोचवता आला.
हॅलो, नमस्कार. मी प्राध्यापक जगदीप पाटील आहे. तर आम्ही सध्या NSS कॅम्पच्या थ्रू आता सध्या श्री क्षेत्र नारायणपूर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि सकाळपासून आम्ही बऱ्यापैकी जवळपासच्या सर्वच एरियामधले स्वच्छता राबवलेली आहे. तर यासाठी आम्हाला महत्वाचं सांगायचं गेलं तर आमचे जे काही संस्थेचे संस्थापक आहेत आदरणीय ते कल्याणराव जाधव सर, त्याचबरोबर आमचे जे काही प्रिन्सिपल आहेत डॉक्टर RJ Patil sir यांचंही आम्हाला मोलाचं मार्गदर्शन असतं. त्याचबरोबर आमचे वेगवेगळे NSS चे कोऑर्डिनेट पण असतात. तर महत्वाचा मुद्दा असा आहे की आपल्याला या ज्या काही इंडियन नॅशनल सर्व्हिस स्कीम आहे, म्हणजे NSS camp जो असतो तो आम्ही दरवर्षी या कॉलेजच्या अंतर्गत घेत असतो. याच्यामधून विद्यार्थ्यांना पण एक वेगळी डेव्हलपमेंट होते आणि तर या आमच्या कॉलेजमध्ये आम्ही त्यांना अभियांत्रिकी शिक्षण देतच असतो, पण त्याचबरोबर एक विद्यार्थ्यांना एक जिव्हाळ्याचं नातं किंवा सध्या आपल्या ह्याच्यामध्ये जे काही गोष्टी चालू आहेत त्याच्याबद्दल मुलांना अवेअरनेस साठी आपण हा एक दरवर्षीचा कार्यक्रम घेत असतो. आणि तसंच दिवसेंदिवस हा आमच्या मुलांचा जो काही क्राऊड आहे तो वाढत चाललेला आहे. आता यावर्षी 50+ स्टुडंट आहेत, त्यामध्ये त्या मुलींचाही सहभाग तेवढाच असतो आणि एक मुलांना बॉन्डिंग पण तयार होते आणि एक आपल्या जवळपासच्या एरियातील लोकांच्या बद्दल त्यांना संवेदनशीलता पण राहते आणि वेगवेगळ्या संवेदनशील गोष्टींबद्दल आम्ही त्या मुलांना जागरूक करत असतो.
नमस्कार, माझे नाव अनिश तापे. तर आज आमच्या कॅम्पचा तिसरा दिवस आहे. तर आम्ही गेले 2 दिवस कुडीत या गावामध्ये दोन उपक्रम राबवले. पहिला उपक्रम असा होता की मतदान जागृती. तर आम्ही माग परवा दिवशी आम्ही मतदान जागृतीबद्दल गावकऱ्यांना सांगितलं, मतदान कसं केले पाहिजे, काय केलं पाहिजे. तर आम्ही पटनाट्य सादर करून दाखवले. काही पोस्टर्स होते, याच्या माध्यमातून आम्ही गावकऱ्यांना सांगितलं की मतदान जागृती कशी काय आहे नक्की ते सांगितलं. आणि दुसरा उपक्रम आमचा असा होता की जेंडर इक्वेलिटी म्हणजे लिंग समानता याच्याबद्दल आम्ही माहिती सांगितली. म्हणजे मुलगा आणि मुलीला कसं समान ह्याच्यामध्ये हे भेटलं पाहिजे ते सांगितलं त्याबद्दल. आणि आजचा
मेलला टाकता येईल तो.
मला मेसेज केला पाठव.